राज्यातील शेतकऱ्यांसाठी घेऊन आले महत्त्वाचे चार बिग ब्रेकिंग न्यूज. तर बातम्या आहे कांदा बाजारभावासंदर्भात, पीक विमा संदर्भात, सोयाबीन बाजारभाव संदर्भात, त्याचप्रमाणे कर्जमाफी संदर्भात. तर पहिली बातमी आहे कांदा बाजारभाव संदर्भात. तर या बाजारात कांद्याला मिळतोय सर्वाधिक दर. तर बातम्या काय ते बघूयात. पुण्यामध्ये बघा, सरासरी 1700 तर जास्तीत जास्त 2700 रुपये मार्केट जे आहे कांद्याला या ठिकाणी पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये सुद्धा जवळपास 2500पर्यंत मार्केट आहे. नाशिकमध्ये सुद्धा 2000 ते 2500च्या दरम्यान मार्केट आहे. सरासरी 1400 ते 1800पर्यंत मार्केट आहे. यानंतर डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात सोयाबीनच्या रेटमध्ये झाली मोठी घसरण. सध्या जर बघितलं तर जे बाजारात सध्या सोयाबीनला 4500च्या दरम्यान बाजारभाव आहे. बाजारभाव 5000, 5500पर्यंत गेले होते. पुन्हा एकदा बाजारभाव थोडे घटलेले आहे. आता पीक विमा संदर्भातील बातमी आहे. तर प्रति हेक्टरी 17,500 रुपयांची मदत प्रत्यक्षात सर्व शेतकऱ्यांना मिळेलच असं नाही, असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र प्रत्येक महसूल मंडळातील परिस्थिती वेगवेगळी असते. काही भागात जे आहे कमी जास्त रक्कम ही जी आहे शेतकऱ्यांना मिळू शकते. तर बघूयात आता पुढच्या काही काळामध्ये पीक विम्यासंदर्भातील काही निर्णय होत होते.